नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या दोन दिवसात जो भाग बदलत बदलत पाऊस जाणार आहे त्याचा थोडासा आढावा घेऊया. साधारण कमी दाबाचं क्षेत्र जे आहे, डीप डिप्रेशन म्हणतोय आपण त्याला, ते विशाखापट्टणम क्षेत्र तेलंगणा विदर्भ पट्ट्यात आहे. ते हळूहळू पश्चिमेकडे सरकताना दिसत आहे. साधारण आजच्या भागात ते नागपूर, जालना ह्या परिसरातून विदर्भ पट्ट्यातून काहीसं पुढे सरकणार आहे. वाऱ्याची तीव्रतासुद्धा तेलंगणा परिसरातूनच आहे आणि तिथून त्याचा बिंदू जे आहे विदर्भाच्या आसपास होऊन आज उद्यापर्यंत नागपूर म्हणजे संपूर्ण विदर्भात येणार आहे. नंतरनं पुढे तो जालनाच्या साईडला सरकणार आहे आणि तिथून पुढे गुजरातच्या आसपास होऊन समुद्रात पश उत्तर दिशेला सरकणार असे हे मॉडेल दाखवत आहे. एकंदरीत आता ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर भाग बदलत बदलत पाऊस आपल्या राज्यातून जाणार आहे. तो भाग कोणता तो आता सविस्तर पाहूया. साधारणतः एकोणतीस तारखेपर्यंतचा थोडक्यात हवामान पाहूया. आता सध्याला जे भाग बदलत बदलत जे पावसाचा पट्टा जाणार आहे त्या भागातून कसा म्हणजे पाऊस पुढे सरकेल कोणत्या पद्धतीनं ते आपण अगदी संक्षिप्तमध्ये पाहूया. ह्या आजच्या भागात बघायला गेलं तर सोलापूर, सांगली, नांदेड, चंद्रपूर, विदर्भपट्टा ह्या भागात पाऊस राहणार आहे. जास्ती करून विजापूर म्हणजे कर्नाटकचा उत्तर भाग आणि सांगली, सोलापूरचे जिल्हे आज येणार आहेत. आणि तिथून पुढे जो पाऊस पसरत दिवसभरात गोवा, सिंधुदुर्ग, नांदेड, अकोला, नागपूर ह्या भागातून सुद्धा सरकणार आहे. इकडे कर्नाटकच्या उत्तर भागातून पावसाची तीव्रता थोडीशी आज जरा जास्त जाणवत आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या सोलापूर, तेलंगणा परिसर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, नाशिक ह्या पट्ट्यात पावसाचा जोर अधिक राहणार आहे. साधारणतः मुंबई सोलापूर पट्टा जो आहे, मुंबई, सांगली, सांगलीचा म्हणजे उत्तर भागातून सोलापूर, मुंबई, नाशिक आणि इकडे तेलंगणा साईड हा जो पट्टा आहे ह्या पट्ट्यामध्ये उद्या पाऊस राहणार आहे. अठ्ठावीस तारखेला पाहायला गेलं तर समुद्रातच पावसाचा जोर निघून गेलेला आहे, तरीसुद्धा मुंबई, सातारा, पुणे ह्या भागातून पावसाचा जोर राहणार आहे आणि अठ्ठावीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत पाऊस हा समुद्रात निघून जाणार आहे. एकंदरीत पाहता पावसाचा जोर आहे, पण भाग बदलत बदलत पुढे सरकणार आहे. आणि क किती तीव्रता आहे, कशी तीव्रता आहे ते बघायसाठी तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकताय. तरी पण थोडक्यात सांगूया, महाराष्ट्रामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा जरा जोरदार पाऊससुद्धा राहण्याची शक्यता आहे. पावसाची रिपरिपसुद्धा जाणवत आहे, जास्ती करून पावसाची रिपरिप जाणवणार आहे आणि जास्ती करून उत्तर भागातून पावसाची रिपरिप जास्त असणार आहे आणि दक्षिण भागातून सुद्धा पावसाची रिपरिप जास्त असणार आहे. पण पाच सात दिवसात एक दुसरं एक बळ तयार होईल, ते बळ साधारणतः उत्तर भागातून उत्तर महाराष्ट्र हे भारतातूनच दिसणार आहे. असं एक नवीन आता नवीन सिस्टीम दाखवायला लागले, नवीन बळ तयार झालेलं, पण ते संपूर्ण महाराष्ट्र पण घेणारच आहे आणि उत्तर भागातून जास्त असणार आहे, उत्तर महा भारतातून जास्त असणार, ईशान्य भारतातून जास्त असणार असं दिसून येत आहे. असे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करत चला आणि कालचा व्हिडिओ पहा, कोणत्या भागात काय तीव्रता आहे कालच्या व्हिडिओमध्ये आहे. धन्यवाद.